नमस्कार मित्रांनो, आपल्या समर्थ क्रिएटिव्ह या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण नेहमीच आपल्या समर्थ क्रिएटिव्ह या यूट्यूब चॅनलवर नवनवीन विषय बोलत असतो. आज आपण जो विषय घेणार आहोत तो म्हणजे प्लॅस्टिक चहा कपाचे दुष्परिणाम. अनेक लोक आज या धकाधकीच्या जीवनात प्लॅस्टिक ग्लासमध्ये चहा पितात आणि त्यामुळे आपल्या जीवनावर त्याचे काय परिणाम होतात हे आपण जाणून घेऊया. प्लॅस्टिक चहाच्या कपाचे दुष्परिणाम. पहिलं, रसायने शरीरात जाणे. गरम चहा प्लॅस्टिकला वितळवतो व त्यातून BPA, styrene, मायक्रोप्लॅस्टिकसारखी हानिकारक रसायने चहात मिसळतात. 2. Hormonal imbalance. BPAमुळे शरीरातील हार्मोन्सचे संतुलन बिघडते. पुरुष आणि महिलांच्या प्रजनन आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. 3. कर्करोगाचा धोका वाढतो. प्लॅस्टिकमधील काही विषारी रसायने कॅन्सरला वाढवणारी असतात, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये कर्करोगाचा धोका वाढतो. 4. लिव्हर व किडनीवर परिणाम. नियमित सेवन केल्यास यकृत व मूत्रपिंडाची कार्यक्षमता कमी होते. 5. इम्युनिटी कमी होणे. मायक्रोप्लास्टिक शरीरात जाऊन आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी करते. 6. पचनसंस्थेचे त्रास. ॲसिडिटी, गॅस, उलटी, पोटदुखी वाढू शकते. 7. मुलांच्या मेंदूच्या विकासावर परिणाम होतो. तसेच गर्भवती महिला व आणि मुलांसाठी हा जास्त धोकादायक असते. अशा नवीन माहितीसाठी चॅनल फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.